पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या पंढरपूर कॅरिडॉर आराखड्याचे काम अंतिम टप्प्यात असल्याचं बोललं जात आहे. याबाबत मुख्यमंत्री फडणवीस यांच्या कार्यालयातून देखील हालचाली देखील सुरू झाल्या आहेत. पंढरपूर कॅरिडॉर आणि विकास आराखड्याचा टोकाला विरोध असताना देखील शासनाकडून टेंडर प्रक्रिया देखील काही महिन्यांपूर्वी सुरुवात झाली आहे. त्यामुळे अद्यापही नागरिकांमध्ये नागरिकांसह व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहेत. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाने पंधराशे कोटी रुपयांच्या प्रकल्पासाठी ऑनलाईन देखील निविदा देखील मागवल्या होत्या. त्याची निविदा देखील डिसेंबर महिना अखेर मुदत संपून देखील गेली आहे. खरं तर कॅरिडॉर होणे की नाही हे अद्यापही गुलदस्त्यात आहे. सध्याच्या राज्याचे बजेट अधिवेशन सुरू आहे, मात्र या अधिवेशनात स्थानिक आमदार मात्र कुठेही म्हणजेच कॅरिडॉरबाबत प्रश्न उपस्थित करणे गरजेचे असताना ते देखील मात्र कुठे दिसून येत नाही. खरं तर काशीच्या धर्तीवर कॅरिडॉर होणे ही काळाची गरज असल्याचं देखील भाविकांमधून बोललं जात आहे. यामध्ये स्थानिक नागरिक व व्यापाऱ्यांना विश्वासूत घेणे गरजेचं असताना देखील तसे मात्र कुठे घडताना दिसून येत नाही. आता स्थानिक आमदार समाधान आवताडे यांनी हा मुद्दा उचलून अधिवेशनात भूमिका मांडणार का हे देखील पाहावे लागणार. खरं तर त्यांनी अधिवेशन संपण्यापूर्वी स्थानिक प्रशासनाची संबंधित बैठका घेऊन त्या बैठकीत जो काही आढावा घेतला जाईल ती भूमिका अधिवेशनात मांडावी. आता आमदार आवताडे यांनी स्थानिक प्रशासनाची बैठका केव्हा घेतील हे देखील पाहणे औत्सुक्याचं ठरणार आहे. सुदैवाने आत्तापर्यंतच्या कार्यकाळात पांडुरंगाच्या आशीर्वादाने आत्तापर्यंत यात्रेच्या काळात कोणतीही अनुसूचित प्रसंग वा प्रकार घडला नाही. जर काही असा प्रकार घडलं तर मग यांना जबाबदार कोण? त्यामुळे फक्त बग्याची भूमिका न घेता योग्य ती पावले उचलण्याची गरज असल्याचं देखील काही नागरिकांमधून बोललं जात आहे. कॅमेरामन सनी पाटीलसह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, पंढरपूर.